नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट अपडेट्स घेतच असतो, त्याचबरोबर शिक्षक भरती संबंधीचे अपडेट्सही घेत असतो. या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती, ज्यामध्ये तुम्हाला दहा टक्के सवर्ण आरक्षण हे कशा पद्धतीने घेता येईल आणि त्याचबरोबर या सवर्ण आरक्षणाचा लाभ घेण्याकरिता कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतील आणि याचबरोबर या सवर्ण आरक्षणाकरिता शिक्षक भरतीच्या जाहिरातीमध्ये एकूण किती जागा आलेल्या आहेत यांचा तपशील आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यांना ही माहितीसुद्धा शेअर करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या प्लेलिस्टमध्ये जेव्हा तुम्ही जाताल तेव्हा तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती प्राप्त होईल, ज्यामध्ये सवर्ण आरक्षण या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला जायचं आहे. सवर्ण आरक्षण या प्लेलिस्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला शासकीय नोकरीसाठी सवर्ण आरक्षण याची परिपूर्ण माहिती मिळेल, ज्यामध्ये सवर्ण आरक्षण कधीपासून लागू होणार आहे आणि यामध्ये कोणाला लाभ हा मिळू शकतो याविषयीची परिपूर्ण माहिती तुम्हाला वरच्या प्लेलिस्टमधून व्हिडिओमधून मिळून जाईल. त्यानंतर दुसरा व्हिडिओ म्हणजे सवर्ण आरक्षणाचा लाभ कोण घेऊ शकतो हा व्हिडिओ तुम्ही क्लिक करून पाहिल्यानंतर यामध्ये तुम्हाला केंद्र सरकारने समाजातील आर्थिक दुर्बल घटकांना दिलेले सवर्ण आरक्षण, जे दहा टक्के सवर्ण आरक्षण या पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीमध्ये सुद्धा लागू केलं जाणार आहे याविषयीची माहिती मिळते. त्याचबरोबर याचा लाभ कोण घेऊ शकतो याविषयीची सुद्धा माहिती मिळते. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये तुम्हाला आवश्यक कागदपत्रे कोणती लागतील याविषयीची सुद्धा परिपूर्ण माहिती मिळते. त्यामुळे ही प्लेलिस्ट तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी ठरणारी आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना म्हणजेच E D E W S या घटकातील वि समाविष्ट विद्यार्थ्यांना एकूण झेडपीमध्ये किती जागा या सध्या जाहिरातीमध्ये दिसून येत आहेत, जेणेकरून पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीमध्ये अप्लाय हा करता येईल. एकूण या जागा एकशे नव्याण्णव असून यामध्ये सर्वसाधारण उमेदवारांकरिता सहासष्ट जागा, अनाथाकरिता एकही जागा नाही, खेळाडूकरिता नऊ जागा, भूकंपग्रस्ताकरिता तीन जागा, प्रकल्पग्रस्ताकरिता नऊ जागा आणि अंशकालीनकरिता वीस जागा या देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर माजी सैनिक या पदाकरिता एकतीस जागा आणि त्याचबरोबर महिलांकरिता एकसष्ट जागा या देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे ज्या विद्यार्थी मित्रांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकामधील अगोदरचे दोन व्हिडिओ पाहिल्यानंतर लक्षात येईल की आपला यामध्ये समावेश होतो का, त्या विद्यार्थी मित्रांनी इथे पसंतीक्रम नोंदवताना त्यांना अत्यंत उपयुक्त अशी मदत होईल. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आर्थिकदृष्ट्या दुर्बल या घटकाचा फायदा घेण्यासाठी ज्या महिला उमेदवार आहेत म्हणजेच ओपन कॅटेगरीच्या असे आहेत त्यांना त्यांचं महिला आरक्षण प्रमाणपत्र हे उपयुक्त ठरेल याचा लाभ घेण्याकरिता. त्यामुळे इतर तुमच्या काही अडचणी असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला आणि आपल्याला सबस्क्राईब करायला विसरू नका.